मंत्री धनंजय मुंडे यांची जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल बोलताना जितेंद्र आव्हाड कशा अवस्थेत होते ते पाहावं लागेल शब्द माघार घेतल्यानंतर ते कुठल्या अवस्थेत होते ते पाहिले पाहिजे ते शुद्ध होते का एखादा माणूस बेशुद्ध अवस्थेत काहीतरी बडबड करत असतो आणि शुद्धीवर आल्यावर वेगळं बोलतो ती अवस्था कोणती होती ही पाहावे लागेल देव सर्वांचाच आहे धर्म आहे धर्म वेगळा प्रभू रामचंद्र काय खात होते आवाड साक्षीदार आहेत का त्यांच्या आजोबाला तरी माहीत आहे का, का असं भाष्य करताना आवाड यांची अवस्था तपासायला पाहिजे त्यांच्या सहकार्यांना विचारले पाहिजे असे मंत्री धनंजय मुंडे वेगवेगळ्या चर्चाला उदाहरण आलंय उत्सुकता साक्षीदार होण्यासाठी सज्ज झाले मात्र यात काही राजकीय मंडळी आहेत जे वेगवेगळे विधानं करतायत एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत तुम्ही याच्यावर कसं बघता नाही राजकीय मंडळी म्हणजे तुम्ही जर स्पेसिफिक प्रश्न विचारला तर मी स्पेसिफिक उत्तर देईल असे हे बघा वाडांनी म्हणजे कशा प अवस्थेत ते बोलले आणि कशा अवस्थेत त्यांनी माघार घेतली ती अवस्था त्यांची बघावं लागेल hmm. म्हणजे एकदा त्यांनी कुठल्या अवस्थेत ते बोलले प्रभू रामचंद्राबद्दल ती अवस्था काय होती आणि बोलल्यानंतर कुठल्या अवस्थेत त्यांनी माघार घेतली hmm. म्हणजे एखादा माणूस शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बगळतो पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो हेच कन्फ्युजिंग आहे म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देवाचं स्थान तुम्ही देवाला मानता आता देव हा सर्वांचा आला धर्म वेगवेगळे आहेत एका धर्मामध्ये ईश्वराला एकच ईश्वर मानला जातं हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी आहेत आता वाढलेत यामध्ये प्रभू रामचंद्राच्या भा बाबतीमध्ये सबंध देशाच्या हिंदू मनामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे त्या प्रत्येकाचं भावना दुखवणं एवढंच एक काम असेल आणि फक्त आपल्या मतदारसंघातल्या ठराविक मतदारांना अशा बाबतीमधलं भावना असंख्य देशातल्या प्रभू रामचंद्राच्या बाबतीत चुकीचं बोलून आता ते साक्षीदार होते का कोण काय खात होतं त्यावेळेस त्यांची आजोबा तरी काय जीवत होते ही त्याची साक्षीदार ते त्या आहेत का मी मीसुद्धा नाही आहे त्यामुळं कुणी काय खावन, कुणी काय नाही खावं ह्या सगळ्या गोष्टी फक्त स्वतःला कुठल्या अवस्थेत ते बोलले ती अवस्था तपासायला पाहिजे त्यांच्या सहकार्यांना okay. विचारलं पाहिजे